आहे अजितदादांनी चिंतन
समाजातली
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात NANDEDमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस
समाजात तेढ निर्माण हे महाराष्ट्राला परवडणार नसल्याचं चिंतन शिबिरात
बरोबर,
शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक.
अजितदादांनी विधान केलं.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण ही जी समाजातली तेढ आहे त्यातून सामाजिक सौहार्द तर बिघडेल, इन्व्हेस्टमेंट येणं ह्याला मोठा प्रॉब्लेम होणार, कारण इन्व्हेस्टमेंट करणारा जो आहे ना तो वर्क कल्चर पाहतो.
गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला जोडे मारून त्यांच्या फोटोचे दहन करत केला निषेध व्यक्त. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी एका कार्यक्रमात भाषणादरम्यान अत्यंत खालच्या भाषेत वक्तव्य केले आहे.
इथलं वर्क कल्चर खूपच बिघडत चाललं. मी तुम्हाला साधा उदाहरण देतो की विद्यापीठाच्या रँकिंगमध्ये वीसमध्ये एक मुद्दा परसेप्शन असा आहे.
त्यांच्या निषेधार्थ राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत.
परसेप्शन म्हणजे तुमच्या विद्यापीठाबद्दलचं समज, तर त्याला आपल्याला मार्क्स कमी पडले याचं कारण आपल्याकडे बऱ्यापैकी विद्यापीठांमध्ये छोट्या छोट्या कारणांमुळे आंदोलनं, तोडफोड, मोर्चे, घेराव.
आज NANDEDमध्ये देखील गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात करत पडळकर यांच्या फोटोचे दहन करण्यात आले आहे व कुत्र्याच्या गळ्यात गोपीचंद पडळकरांचा फोटो अडकून त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आहे.
अरे आपण आपल्याच विद्यापीठाची बदनामी करतो ना, या बसा चर्चा करा.
यावेळी कार्यकर्त्यांनी पडळकर विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
तसं हे जे गावगाव चाललंय ना त्याचा महाराष्ट्राच्या विकासाला खूप प्रॉब्लेम आहे. म्हणजे सामाजिक विण तर विस्कटतच चालली. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या नेमप्लेटवर आडनाव लिहिता येत नाही. ठीक आहे, संतांना ज्यांनी आयुष्य एकता समता यासाठी घालवली त्यांच्या आत्म्याला दुःख होत असेल.
लाडक्या बहिणीसाठी पुन्हा ई केवायसी बंधनकारक करण्यात आली.
हा
लाडक्या बहिणीसाठी पुन्हा ई केवायसी बंधनकारक करण्यात आली.
नाही नाही कसं आहे की आपल्या देशामध्ये आता आपण मोठ्या प्रमाणावर डिजिटाईज ट्रान्झॅक्शनकडे चाललो आणि डिजिटाईज ट्रान्झॅक्शन करत असताना वर्षातून दोन वर्षातून बँकेचं आपलं साधं सेव्हिंग अकाउंट सुद्धा आपल्याला के वाय सी करायला लागतं ना, त्याच्यात काहीच चुकीचं नाही. आणि के वाय सी म्हणजे काय, आधार कार्डाची कॉपी द्यायची आणि बहुतेक आधार कार्डाचीच कॉपी द्यायची.
दादा, पी एच डी आणि फेलोशिप करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना अं, जे फेलोशिप मिळते ते मागच्या दोन वर्षापासून जाहिरातच नाही निघाली.
हे कसं आहे की विद्यापीठांच्या जाहिराती चालूच आहेत. सारथी, बार्टी, महाज्योती, आदिवासींसाठी असणारं महामंडळ याची एकदम अशी छलांग मारली होती, बाराशे तेराशे. संपूर्ण देशामध्ये युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन दोन संपूर्ण दोन हजार लोकांना पी एच डीचं अनुदान देते आणि इथे आपल्याकडे एकेका सारथीचं बाराशे तेराशे मध्ये एकदम एकवीसशे झालं. आणि त्यामुळे सरकारने एक कमिटी अपॉइंट केली आणि प्रत्येकाला दोनशे, सारथीला दोनशे, महाज्योतीला दोनशे केलं. आता ज्यांना याची सवय लागली स्वाभाविकपणे रिॲक्ट झाले की तुम्ही असं अचानक कसं काय बंद करा. सरकार त्यावर गांभीर्याने विचार करतो.
ए आय तंत्रज्ञानाचा शिक्षणात उपयोग करावा असं तुम्ही सांगितलं भाषणामध्ये.
हो,
आज
नाही, ए आय तंत्रज्ञान हे शिक्षणामध्ये वापरायला पर्यायच नाही. त्याशिवाय तुम्हाला जगभरातल्या बऱ्याच गोष्टी इझिली अवेलेबल होणार नाही. मी तुम्हाला उदाहरण देतो की आज ए आयवर आपण गेलो आणि आपण असं म्हटलं की बाबा मी जो भूगोल शिकतो आहे त्या भूगोलासंबंधीची चांगली विद्यापीठं कोणती, फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये ए आय तुमच्या समोर आणून हजर करतो. समजा पुढे जाऊन मी असं लिहिलं की बाबा मी इलेक्ट्रॉनिकचे डिव्हाइस तयार करतो आहे, ते इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस जगामध्ये कुठे कुठे निर्माण झाले, फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये ए आयवर येणार. म्हणजे आधी जे तुम्हाला पत्रव्यवहार करायला लागायचा, फोनाफोनी करायला लागायची, मेल करायला लागायची, ए आयने सगळं नीट केलं. आणि त्या ए I base वर इन्स्ट्रुमेंट्स इतके ॲडव्हान्स डेव्हलप होत चाललेले आहे की आपण कल्पनाच करू शकतो. बरं, कॉम्प्युटर आला तेव्हा असं वाटलं की लोक बेरोजगार होते, नाही, लोक ॲडजस्ट झाले. तसं ए आयने सुद्धा बेरोजगारी वाढणार नाही, आपलं क्वालिटी ऑफ लाईफ हे जास्त सुधारेल.